नमस्कार, आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप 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 असं सारं स्वागत आहे. तर आज लसूण घ्या लावून घ्यावं म्हणलं. लसणाला असं थोडंसं खाणलं, खत आणलं, टाकलं आणि वाफा तयार केला. दातानं थोडंसं सावरून घेतलं, थोडीशी दगडं वेचली बारकी मोठी आणि इकडं लावला नाही कारण का घासाची उष्णता असते म्हणून थोडंसं रान शिल्लक ठेवलं. म्हणलं तिथं वांगी मिरच्या दुसरं माळवं खायसाठी काय पण करता येतं, पण थोडंसं अलीकडे घेतलं. आणि ही आपली मका, तर मका अशी उगवली. मी गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मका टाकाय टाकून घेतली म्हणून. आणि मकाला पण युरिया घालायचा आहे आणि पाणी द्यायचं, म्हणजे मका लगेच वाढती आणि रोग अजिबात नाही, आळी पडती ना, तर आळी नाही मकावर कसली सुद्धा. तर चला आता लसूण फोडून घेऊ आणि लावायला सुरुवात करू. अजिबात आळी दिसत नाही, अशी स्वच्छ मका दिसती आणि छान आली. मटेरियल टाकल्यावर आणखीन काळोखी येते आणि चांगली येते मग. आणि इकडं गायींसाठी घास लावलेला आहे. गायींना वैरण अगोदर लागती, तर पावसानं काही वैरण टाकून दिली नाही कसलीच, वापसा येत नसायचा रानाला. तर उद्या अजून ट्रॅक्टर येणार आहे दुसऱ्या रानात मका टाकायला, ती पण मका टाकून घ्यायची. तर चला आता लसूण फोडून घेते आणि मग लावायला सुरुवात करते. असा देशी लसूण आहे, थोडासा मोबाईलमध्ये पांढरा दिसतोय पण नाही बरं का, देशीच आहे. कारण का कलर बघा लसणाचा कसा आहे, असा गुलाबी कलर असला ना थोडासा लालसर, मग ती देशी असते. तर एक किलो लसूण आहे. तर आता हे लसूण असं फोडून घ्यायचा, ह्याच्या पाकळ्या काढायच्या आणि मग ह्याच्यात लावताना काय करायचं, थोडंसं कुंकू अशा पाकळ्या करायच्या अशा, आणि थोडंसं कुंकू किंवा गुलाल टाकायचा. आणि बघा तुम्ही ट्रायल करून, मी तर प्रत्येक वर्षी टाकते, तर आणखीन ह्याला जास्तच लाल कलर येतो. तर मी प्रत्येक वर्षी गुलाल किंवा कुंकू जे असेल आपल्याकडे ते टाकायचं. लावताना असं मला पण पहिल्यांदा सांगितल्यावर खरं वाटलं नव्हतं, पण ज्यावेळेस मी अनुभव घेतला ना मग तेव्हापासून आता मी पण सुरुवात करायला लागली. तर म्हणलं अगोदर लसूण फोडून घ्यायचा सगळा व्यवस्थित असा, आणि मग लावायला पण सोपं जातं. तर गुलाल मिक्स केल्यानंतर पण तुम्हाला मी दाखवते गुलाल किंवा कुंकू, आणि लावताना पण दाखवते थोडंसं. तर चला,
का आवडत नाही
वडापावची पार्टी. सोनी कोणाकडं, तुझ्याकडं?
<laughs>
राईस ह्याचा कलर का गं दिसत नाही ह्याच्यात एवढा?
लय कलर नाही टाकला.
हाय की
बघा ही आहे का तसला.
राईस आणि ही भाजी भोपळ्याची असते काय?
सांबर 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 केलेला आहे.
सांबर.
सांबर सांबर म्हणते.
हं.
हे आमचं स्पेशल घरगुती.
अशा कुड्या करून घेतल्या सगळ्या आणि थोडंसं असं कुंकू चोळून घेतलं. एकदम अशा लाल दिसायला लागल्या त्या आता कुड्या. तर आता लावायला सुरुवात करू. तर खुरप्यानं अगोदर रान असं व्यवस्थित केलं आहे बरं का, पण काय करायचं असं खुरप्यानं रेष वडायची आणि अशी रेष वडून कुड्या एकदम अशा छान आहेत त्या मोठ्या मोठ्या आ आणि असं लावायला सुरुवात करायची आणि अंतर ठेवून लावायचं, म्हणजे कांदा पडताना पण मोठा व्हायला मदत होती. आणि परत माती झाकून घ्यायची ह्याच्यावर आणि असं अंतर ठेवायचं असं. आणि मग लसूण आपला असं एकदम मस्त येतो छान असा लसूण लावायचा. तर असं करत करत परत दुसरी रेष वाढायची. रेष वाढताना ही लसणाच्या कुड्यावर बघा तुम्ही बरोबर माती जाती आणि ही झाकून जाते. मग असं असं रेष वाढताना बरोबर आणि थोडंफार उघडं राहिलं तर मग असं झाकून घ्यायचं आणि असं परत दुसरी रेष वाढायची. असं करत करत लसूण लावून घ्यायचा. एक साडी लेडीज बाई आलती साड्या विकायला आणि आम्हाला म्हणली साड्या घ्यायच्यात का, म्हणलं बघावं कशा आहेत ती, म्हणून मग तिला बोलवलं. जेंट्स लोक म्हणजे तिच्याबरोबर म्हणजे दोघं होती ती आणि आम्ही बघायला लागलो. मग बघायला लागल्यानंतर तिनं आम्हाला वापर सांगितली. कशी वापर सांगितली तुम्हाला सांगते तिनं की साडी अशी पॅकिंगमध्ये होती, कॅरी बॅगमध्ये ही अशी म्हणजे पॅक होती आणि म्हणजे ह्याच्यावर ऑफर आहे ऑफर आहे म्हणल्यावर तिनं आम्हाला दाखवलं. आपलं ते हे असतं का फोटो फिटो दाखवलं म्हणजे ह्याच्यावर तिने काय सांगितलं आम्हाला की अडीच हजार रुपये एका साडीला तुम्ही भरा आणि अडीच हजार रुपये भरल्यानंतर ह्याच्यात ऑफर आहे म्हणजे पैसे निघते ते. आणि आम्हाला पण ते खरं वाटलं बरं का. आणि आम्ही मग काय केलं, आम्हाला तिने दाखवलं म्हणजे तुम्ही ही साडी घेत आणि एवढं विश्वासात घेऊन बोलायची ती, काय विचारूच नका. आणि आम्हाला तिनं एक साडी म्हणजे तुम्ही घेतली नाही पण तुम्हाला खोलून दाखवते म्हणलं दाखवा. खोलून दाखवली आणि खोलल्यानंतर तिने आम्हाला त्यातनं सहा हजार रुपये काढून, नाही तीन, सॉरी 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 तीन हजार रुपये काढून दाखवलं. आणि म्हणली प्रत्येक साडीत तुम्हाला जी काही वस्तू लागत ती वस्तू ह्याच्यात आहे, तर तुम्हाला घ्यायची असेल घ्या, नसेल घ्यायची तर नका घेऊ. अशी लय गोड गोड बोलत होती. काय सांगायचं तुम्हाला, आम्ही एवढं फसले गेलो आणि आम्हाला तीन हजार सांगितले. आम्ही म्हणलं एक अडीच हजार भरायला काय अडचण आहे. आणि साडी पण म्हणली ती तुम्हालाच मिळणार. तर मग आम्ही अडीच हजार रुपये भरलं आणि म्हणजे घेतली ही साडी. आणि ह्या साडीमध्ये तिने असं कार्ड ठेवलेलं आणि त्या कार्डमध्ये जी वस्तू लिहिली ना ती वस्तू आपल्याला मिळणार असं तिने आम्हाला सांगितलेलं. तर मग ती वस्तू ही साडी खोलल्यानंतर त्यात काय निघालं तर तुम्हाला सांगते, छोटंसं जेंट्स लोकांच्या हातात जी घड्याळ असतं ना ते घड्याळ निघालं. आणि अडीच हजार रुपये आमचं, आता ही अडीच हजाराची साडी आहे का बघा, अडीच हजार रुपये तिने घेतलं आणि दहा मिनटात तर बाई पशार झाली. आणि तिच्याकडं कॅमेरासुद्धा होता, तिच्याकडं ड्रेस वेगळंच पॅन्ट टॉप अशी घातलेली बाई होती ती, आणि कॅमेरा पण होता. आणि आमच्या गावातून परत दोन किलोमीटर अंतरावर गेली, तिथं पण अशाच दोन साड्या दोन महिलांनी घेतल्या. आणि बोलणं चालणं तर होतच असतं की तू कितीला घेतली, मी कितीला घेतली, असं करत मग दोघींची चर्चा झाली. ती म्हणली मला पण घड्याळ लागले, तर दुसरी म्हणली मला पण घड्याळ लागले. त्यांनी काय केलं, तिचा पाठलाग केला, त्यांना पकडलं आणि पोलीस स्टेशनला नेलं. ह्यांनी फसवणूक केली म्हणून. एवढी शातीर बाई होती ती, एवढी शातीर होती की तिच्याकडं अक्षरशः कॅमेरा होता आणि ती आपल्याला भरपूर अशी गोड बोलत होती आणि सांगायची गोड बोलून की तुम्हाला मी फसवत नाही, तुम्ही तुमच्या मर्जीनं घेताय, घ्यायची असली घ्या, नाही घ्यायची तर नका घेऊ. हिंदीमध्ये बात करायची ती, मराठीत नव्हती बोलत. आणि <clears throat> आम्ही पण घेतलं, म्हणजे ती ऑफरला आम्ही पण बोललो. तर ताईनं कुणा कुणा मी प्रत्येक माझी ताई फसल म्हणून ही व्हिडिओ मुद्दामून बनवला आहे. तर आम्ही फसलो पण तुम्ही तरी फसू नका. ऐन दिवाळीच्या सणाला माझी जाऊबाई खरंच एवढं वाईट वाटतंय ना की दिवाळीच्या स्प्रेडमध्ये माझी जाऊबाई फसल्या गेली. आणि आम्ही पण कारणीभूत आहे त्याला, कारण का आम्ही पण होतो तिथं घेताना तिला घे म्हणलं असू दे आपण बघूया एक घेऊ आणि नंतर ना अजून परत दुसरी घेऊ असा आमचा विचार चालू होता. पण ह्यात घड्याळ निघाल्यानंतर मग एवढं म्हणजे ही झालो आम्ही की काय म्हणजे काहीच कळेना. तोपर्यंत ती बाई निघून गेली आणि तिला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशन नेल्यावर तिनं ती कॅमेरा काढला आणि डायरेक्ट टी व्हीला लावा. बघा म्हणली मी कुणालाही फसवलेलं नाही. प्रत्येक महिला माझ्यासमोर बसली, तिला माझी ऑफर सांगितली, तिला समजून सांगितलं आहे आणि ती मी ती कुणालाही फसवले नाही त्यांच्या मर्जीने. तिने पैसे घेताना आपल्या पैसे आपला हात धरायची, पैसे आपल्या हातातलं तिच्या हातात घेतसुद्धा नसायची आणि म्हणे मी तुम्हाला फसवते का नाही आणि तुम्ही <clears throat> तुमच्या मर्जीनं देताय का माझ्या, मी तुम्हाला जबरदस्त नाही, आमच्या मर्जीनं, असं सगळं बोलून व्यवस्थित तिला पोलिसांनी अक्षरशः सोडून दिली. तर ताईनं तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. साडी म्हणलं की आपण महिला कसं असतं लगेच भुलतो साडीला आणि साड्या बघायला पळतो, तर एवढं वाईट वाटतंय. ही अडी अडीच हजाराची ही साडी आहे का तुम्ही सांगा मला. तर आमच्या संग जी झालं आहे ना फ्रॉड ती तुमच्या संग तर होणी, ह्याच्यासाठी मी मुद्दामन ह्याचा व्हिडिओ बनवला आहे. तर कुणीही असं फसू नका आणि घेऊ नका अशी साडी, त्याच्यासाठी मी ह्या व्हिडिओ बनवते. तर.
त्याला बघू नको म्हणावं.